मी आली बघा झरे या गावात आणि आटपाडी तालुका जिल्हा सांगली. आणि इथं एक भव्य असं मातोश्री शॉपी म्हणून आहे. ह्यात भली मोठी मी आता खरेदी करणार आहे. तर इथं भांडी कुंडी काय खुर्च्या बादल्या बकेट काय पाहिजे ते आहे. त्यामुळे आता मी सुरुवात करणार आहे. तर इकडून ताट करू का इकडून ताट करू मला कळणं झालंय. आता ही ताट करते मी इकडूनच. काय काय घ्यायचं काय काय नाही आता आधी आपण बघूया काय काय आहे. बघितल्याशिवाय घेणं बरोबर नाही. लय ऐकून होती या दुकानाविषयी, पण आता म्हणून एकदाच भेट दिली. हो का ही भांडी ठेवायची रॅक, स्टीलचं रॅक आहे बघा ही. आणि हो का ही बादली आहे, त्या पाट आहे ती दूध काढाय बसायची. ही समृद्धीच्या पाटी आहे, त्या समृद्धीच्या आहे का?
हा, समृद्धीचे.
समृद्धीच्या त्या पाडल्या फोडल्या तरी फुटत नाही त्या. ही सुपल्या सुकट आहे त्या केर भरायच्या. सूप आहे हो का, हो का ही मग ही झाडू जाळ्या काढायचं, ही राजा राणी कपाट दोन आरशाचं, आणि हो का लाकडी फर्निचर मधलं. यात कळशा सकट ठेवल्या त्या या. आवा इकडे या की कॅमेरा मान, जल्दी फोकस करा.
हाय की हाय हाय हाय
इथं माझं कपाट बघूया कसलं आहे.
असं आहे काय?
हा तर ह्यो काही कपाट आहे, तो काय कळशा ठेवल्या त्या या.
लगाले
सर्व्या कळशा या इकडं. हो का
भलं मोठा या.
ही अशी कपाट आहे ती. आणि ह्या साईडला पण जरा फिरवा, आपण दोन्हीकडचं बघत जाऊया. ही डायनिंग टेबल जेवण करायचा, काचचा चमचम करणारा. ही बारक्या पोरासनी अभ्यास करायचं. ह्यातलं एखादं न्यावं म्हणते आमच्या लेकरासनी, हुशार जर होते ह्याच्या नादानं. म्हणून ही बी झाडू बी आहे तो का झाडून काढायचं. मच्छरदानी हाय पाळण्यावर, पाळणा सकट आहे बारक्या बाळाचा. तो का ही डायनिंग टेबल आहे तर मग आहे तर म्हणजे हाटीला जी असतंय ती बी आहे का इथं. हो का ही डायनिंग टेबल. ही काय ठेवायचं, चपल्या ठेवायचं आहे का ही?
टेबल आहे, टेबल.
ही ही ही
टेबल आहे, वर ठेवलं नाही, प्लायवूड ठेवलं नाही.
हा लगा कपाट लय मांडलीत लगा ह्या रोडला.
हे पहिले ठेवा ठेवायचं आहे. रोड नाही दुकान आहे.
असं आहे
तुम्हाला रोडला असल्यासारखं भास होतोय.
मला ही रोड कसं दिसायला लागलं भलं मोठं.
योगा योगा वर लोखंडाचं कपाट टिकावा आहे. जो किती वाजाचा डबा ठेवा, पिठाचं ठेवा नाही किराण्याचं ठेवा, तुटत नाही.
अगं तुझ्या लग्नात मी असलंच घेतलं होतं.
तुम्ही घेतलं होतं हा.
तुझ्या लग्नात.
बरं असू द्या. देवघर हाय, देव पूजायचं ते हो का पाहिजे तसं देवघर पण हाय ती. हो का हे डिझाईनची आहे ती. इथं कोरीव हाय हो का ही लाकडी. आणि हे दिवाण आहे बघा, दिवाण आहे बघा. हे कसा दिवाण आहे बघा केला. मागणं खिडक्या मोरणं खिडक्या. मला वाटतं ही आहे हाय नाही.
सोफा कम बेड.
हा सोफा बी होतोय आणि बेड बी होतोय ना.
हम्म
हा तसला बेड आहे, म्हणजे दोन्ही बी एकदाच होतोय बघा. सोफा बेड. ही सोफा आहे तो काही खडं लावलेला इथं. बघू काय याला असं बघितल्याशिवाय तर कसं घ्यायचं हो का हे.
बघाय.
पर मी आधी सगळं बघणार, पर खरेदी करून मी टेम्पो भरूनच घेऊन जाणार आज. हे इथं काय ती फरशी पुसायची तो का तसली, ते आता पिळायची गादीन बिदीन आहे तसलं बी मला न्यायचं या. आमची फरशी मांदाळी घाण होती माळाला असल्यामुळं हे असलं नेणार आहे मी पुसायला.
तर ही काही लाकडी सोफा सेट आहे, ती तिकडं गाद्याचं सोफा सेट तो का पसरल्यात आहे, तो का ती दावा तिकडे जरा असं. हा ती गाद्याचं सोफा सेट आहे इथं, तिकडं बी राजा राणी कपाट दिवाण आहे तर दिवाण या इकडं. ही बाहुलं बी आहे इथं बघा, लग्नात द्यायला नवरा नवरीला ही गोड दिसतं, आईला बिव लिहिलंय ह्याच्यावर. असू द्या काय काय लिहिणार ते. सुटकेस आहे त्या बॅगा भराय नवरीच्या. बहुतेक मला वाटतं लग्नाचं सगळं साहित्य बसता मिळतं इथं, आहे का नाही?
हो हो, सगळं.
भांडी कुंडी सगळं मिळतं इथं. तर कशी सुरुवात आहे तुमची कमीत कमी?
पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न पासून सुरुवात आहे.
हा आणि शेवटची मोठी हायेस्ट
त्याच्यावरती वॉशिंग मशीन पाच वर्ष वॉरंटीची फ्री आहे.
पाच वर्ष गॅरंटीची वॉशिंग मशीन, धुयाचं टेन्शन नका झंझट नका, फ्री आहे जणू. किती पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न मध्ये, म्हणजे पाच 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 लक्षात ठेवा तेवढंच.
पाचशे पंचावन्न मध्ये.
असू द्या. आणि हे आहे बघा बेड आपला,
सोफा कम बेड आहे तो पण.
हा सोफा कम फेड, फेड का बेड, हा बेड.
हम्म.
असू द्या, आपल्याला काय अडाणी माल राहिलेला आपण माहित नसतंय माहित नसतंय. तर ही बेड डोळा फिरत असला, मी आज पत्र ही टीव्हीत नाही बघितलं तर मालिकेत नाही नटनट्या झोपते ती ह्याच्यावर, असं कप्पा असते तर हे ड्रावर असते. तर जाऊ का ह्याच्यावर, तुटायचं नाही ना?
हा.
नाही काय जोडलं इथं ह्याच्यावर जाऊ का?
जोडला नाही त्याच्यावर पडची बिडशीर.
हम्म.
हा त्याच्यावर नाच काय नाचायचं ते.
नाही मी पडली म्हणजे ती जोडायला लागतं, कुरू ड्रायव्हरच असतंय वाटतं ही. ह्यात मोबाईल ठेवायचा आणि इथं झोपायचं आणि उठल्यावर मोबाईल घेऊन फोन उचलायचा. बरं आजकाल फॅशन निघली, मॉडेल जमान निघला, मॉडेल जमान्यात ही मॉडेल मॉडेल साहित्य निघलं आणि हे गॅरंटीचं निघलंय अजून पाच वर्षाची गॅरंटी. आणि कसली किंग किंग साईजच्या किंग साईजच्या गादी आहे त्या, तिकडं आहे त्या किंग साईजच्या ह्या.
किंग साईज बेड.
बेड आहे बेड गाद्या नव, किंग साईजचा बेड आहे.
हा बेड बेड हा या किंग साईजचा.
लगा इकडं काय हे लय वेगळी वेगळी कपाड आहे ते.
अहो तुम्ही बघितली नसतेली इतकी या मातोश्री शॉपिंग मध्ये तुम्हाला बघायला मिळतेली. बघाय नवा घ्यायला बी हाय ती, प्रदर्शन नाही मांडलं इथं बघायचं नुसतं. ह्यात गादी हाय त्या बघा तसल्या थर्मासाच्या, आणि ह्या बेडावणे टाकायला. तर या इकडून आता अजून अहो पाळणा आहे की वा बाळाचा लोखंड्याचा, तुटत नाही फुटत नाही, बाळाला झो झो बाळा कराय रडायला लागल्यावर बरं असतंय. माझ्या अनुला पाळणाच मिळाला नाही, नवऱ्यानं आणलाच नाही, म्हणली घरी घ्यायचा नसतोय, माझ्या आईनं दिला नाही, काय करायचं, पहिला दिलता टाकला मोडून. जाऊ द्या आता बघू येत ना, आता अनु काय झोपल का ह्यात, नाही झोपायची, जाऊ द्या. आता ही गादी आहे बघा, खाट पण आहे ते, जसं ज्यांना पाहिजे तसं आहे बर का. एखादा असला आमच्यासारखा आड आणि बागड त्यांना बेडवर झोपायची सवय नसली तर खाट घेऊ शकते ती. आणि आता उन्हाळा दिस लागलाय, कुरड्या पापड्या कराय तरी बी खाट घ्यायला हाय इथं बघा. ही बेड आहे तो खाट आहे ते, ती वरच काय आहे ते,
शिडे आहे ते अल्युमिनियमच्या.
हा अल्युमिनियमच्या शिड्या, लाकडावरून पडायची भानगड नका काय नका, ऑलरेडी जैनिक आहे बघा ती. तर इकडं बघा आता हे इकडून जाऊया, इकडून आपल्याला तसलं वॉशिंग मशीन फिरजी बघायची ती.
काय आहे हे जबरदस्त लगा, कसली फुलन बिलन डिझाईन काढली ती.
मग या उशी आहे त्या वाटतं ह्यात कागदात,
मग काय उषा बाळ झोपली ती काय कोणा ठाव.
बाळा बाळाची मम्मी आहे.
होय लगा.
हे काही असं बेड आहे तर ही सोपं बघा किती भारी आहे इकडचं.
डिझाईन
सोपं सोपं बसा, सोपं झोपा सोप्या.
<laughs>
हा दिलं काम नाही तर आलं का काय बी घ्या, डोळ्यात फिरते जाय. माझं पाय दुखायला लागले एवढं फिरून फिरून.
नाही नाही, सगळीकडे चर्चा आहे मातोश्री शॉपीची.
मग ते लॉकर तसलं टीव्हीत असतं या म्हातारी सासूचं चोरून नेते ती, तो का तसलं लॉकर बी आहे तिथं.
अरे जबर आहे बरं का.
तसलं लॉकर घ्यावा ठेवायला आपलं काय तर पर्सनल पर्सनल.
तर मित्रांनो, आता सगळीकडे एकच चर्चा आहे, फक्त आणि फक्त मातोश्री शॉपीची. याचं कारण आहे तुम्हाला पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयेमध्ये लग्न बस्ता सगळा भेटणार आहे. आणि त्या पंचावन्न हजार पाचशे पंचावन्नच्या लग्न बस्त्याच्या खरेदीवर तुम्हाला एक वॉशिंग मशीन पाच वर्षाच्या वॉरंटीसह भेटणार आहे. आणि सगळा लग्न बस्ता जाडजूडमध्ये आहे. तर मग वाट कसली बघताय, डायरेक्ट या लग्न बस्त्यासाठी मातोश्री शॉपीमध्ये.
तर त्या ऑफर मध्ये ही अशी भांडी येतात बघा. ही माळवा ठेवायची जाळी, भांडी ठेवायची जाळी, ही तर ही मोठी जाड जाड ताट आहे ती बघा, डिझाईनची ताट आहे ती जाड जाड. पुन्हा तवा मोठाच्या मोठा आहे बघा, जाडजूड तवा अल्युमिनियमचा, पळपूट, बेलणं हो का, पुरणाची चाळण, ग्लास, वाट्या, फुलपात्री, कढीचा डबा, इडलीचं भांड, ही चपातीचा डबा, ही मोठं किराणा ठेवायचं डबा, कुकर, मिक्सर हो का, ही बारकं बारकं छोटं छोटं डबं, तांबे, ही सगळी भांडी एवढी त्या ऑफर मध्येच येतात. ही पाण्याची चरवी, पातेली हो का, ही गाळणी, ही काय म्हणते ती वागऱ्याळ, झारी आहे मोठी जाडजूड. एवढं सगळं त्या ऑफर मध्येच येणार आहे बघा आपल्याला. ही अशी भांडी येते. तर तांब्या पितळेची पण भांडी आहेत बघा, जर्मनचे आहेत बघा डबं, ही सगळं म्हणजे त्या ऑफर मध्ये आपल्याला ही अशी भांडी भेटणार. तर ह्यो काही पिठाची चक्की घरगुती दळणासाठी ही पण भेटते लग्न बस्त्यामध्ये. आणि ह्यो काही फ्रीज, उन्हाळा दिस लागलाय, लग्न सराय लागले, त्यामुळं फ्रीज तर घेतल्याशिवाय लग्नाचा बस्ता कंप्लीट होतच नाही. आजकाल राहिलं नाही खाट पलंग आणि रॅक, एवढं नाही, फ्रीज, कूलर, वॉशिंग मशीन लागते. तर बघा इकडे वॉशिंग मशीन बी आहे. या बघा ही वॉशिंग मशीन, ह्याला बी पाच वर्ष वॉरंटी आहे.
कपडे बिपडे धुवून आहे ती थोडी निमी अर्धी सुकून येते ती यातनं. तर ही आहे म्हणत टिपू आहे, ती पाहुणे रावळे आल्यावर ह्याच्यावर गलस पाण्याची भरून द्यायची, सरबताची टिकून ठेवायची आणि घराला सोय येत आहे ना वा. आणि ही कसं दिसायला भारी दिसतं, गोड दिसतं, सोय येतय, आकर्षित दिसतंय. आणि ही सुद्धा लय भारी आहे बघा. ती माणसाने म्हणते ती बाबा इथं बघा बदाम आकाराचा आहे, हे बघा ही कसं आहे ना आकार, ही असा आहे बघा. तर मी पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न ची लग्न बस्त्याची खरेदी केली आणि मला त्या खरेदीवर पाच वर्ष वॉरंटी, वॉशिंग मशीन फ्री भेटली बघा. तर ही ऑफर तिन्ही पण शाखेत सुरू आहे बघा, आटपाडी, खरसुंडी आणि झरे.